बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही पार्लमेंटमध्ये जे वजेट मांडलं जातं ते देशाचं वजेट असतं आणि असं असताना ते जे कालपासून फरापासून सांगतात की उस्त्रियांचं येस्तियांचं हे कधीही होत नाही होऊ शकत नाही बजेट एका जाती धर्माचं असत नाही ते देशाचं असतं काल के एका केला के असं की दुसरं सांगण्यासारखं काही नाही त्यामुळे हा विषय ते सध्या त्याचा एक चक्का सुद्धा ठरला नाही त्याच्यासाठी आपण ज्या देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विषय करून देश चालत आहे यादी पंतप्रधानांच्या अशा प्रकार याआधी पंतप्रधानाच्या अशा प्रकारच्या सगांमध्ये कधी यादीच्या पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानांच्या कॉन्फिडन्स झालेला आहे तुमचं केलं तर जाईन जास्त या नावाने सेव्ह केलेलं आहे पवारसाहेब इंडिया आघाडीचं सरकार आलं तर काल मोदींची जी सभा झाली ती बाजार समितीत झाली आणि त्या ठिकाणी शरद चंद्र पवार जे नाव होतं बाजार समितीला ते झाकण्यात <laughs> आलं होतं त्याच सभेमध्ये मोदीजी असं म्हणत आहे की पवार साहेबांनी काय केलं का त्याच्यासाठी ते काय केली सांगतात या वर्षाचं जे अनुभव घेतला त्यांचं स्वतःच स्वतःच्या योजनासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इशू असला तर ते, ते माझ्याकडेच मला घेऊन गुजरातला जायचं एका वेळेचं असं झालं की मी इस्रायलला चाललो होतो आणि मोदींनी मला फोन केला की मला अमेरिकेन त्यावेळी त्यांचा विस्तार ना नाकारला होता त्यांनी सांगितलं मला इस्रायलला जाऊन की त्या स्त्री तुमच्यावर करायची इच्छा आहे ती मला घेऊन घेऊन गेलो इस्रायलमध्ये ॲग्रिकल्चरची टेक्नॉलॉजी रिसर्च या सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सविस्तरपणाने चार वेळ दाखवले आज हे सगळं माहीत असताना हल्लीचे जे बोलतात ते माझ्या होते राजकारणे शिक्षकाने ते मुख्यमंत्री होते त्या राज्याच्या

आता या सगळ्या प्रकरणानंतर ते सगळे जे लोक होते ते आपल्या पक्षाचे होते असं आरोप आता भाजपकडनं केला काही असते या जिल्ह्यातच नाही धुळे नाशिक पुणे सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इशार आहे का नाही आणि या भागातल्या शेतकरी कांद्यामुळे असते आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील आणि त्या विषयाला तेच करत नसतील तर साधिकच कोणत्याही विचारणार नाशिकमध्ये मला आहे की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या लोक इथे जागृत आणि त्यांचा इश्यू कांदा भाजपाचा बांधा करणार असं आपल्याला वाटत काय करतील ते वडासाहेब <laughs> नाही आहे आणि ती बिनजरीच नाही ती महाराष्ट्रात जातो सगळीकडे तीच अवस्था आहे साहेब माझी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल अंदाज वर्तवला की शरद पवार गटाची तर एकही जागा राज्यात येणार नाही अजित पवार अजित पवार गटाची भाजपची आले जरी समजा तरी अगदी थोडेफार जागा येतील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील आपला एकूण अनुभव काय सांगतो असं की ते दुसऱ्या सरांचे असेसमेंट करतील त्यांनी मला ट्रेन आम्हाला अनुकूल दिसतो असं नाही म्हणणार की शंभर टक्के असं असंच होईल पण जन्म ठिकठिकाणी लोक वाजल्याला अनुकूल आहेत आणि भाजेफळ आणि तत्संग शक्ती असा वाजूला ठेवावं विशेषतः शेतकरी

आणि त्याची घेतला होता कार्यक्रम त्याचे जो कार्यक्रम ज्या घेतला तो गुजराती एरिया मला काही समजत नाही त्यांना करायचं असेल तर मुंबईमध्ये ओस्ते असलेला वाभ होता पण त्यांचं कॉन्सन्ट्रेशन एका वर्गातच होतं आणि त्याच्या लोकांना त्या लोकांच्या तक्रारी आहेत शरद पवार गट आणि ठाकरे गट फुटतील असा दावा मोहित कंबोज यांनी केला मोहित कंबोज हे काल उद्धव ठाकरे यांची सभा नाशिकमध्ये झाली त्याच्यात ते असं म्हणते की निवडणुकांनंतर आपण जे म्हटला होता की छोटे पक्ष प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये गेली होती त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इतक्या वर्षात भाषाच जर गेलो नाही तर काँग्रेसमध्ये कसे जाऊ शकतो जे काही जे शिवसेज आता काही छोटा फक्श नाही आहे आज निवडणूक जी शक्ती आहे महाराष्ट्राचे विराट झाले त्याच्यात एक नंबरच्या जागा त्यांच्या आहेत जी निवडणूक झाली पाच वर्ष होती त्यांचे अठ्ठावन्न लोक होते आमचे चौक होते आमचे बावन होते आणि काँग्रेसचे अठ्ठेचाळीस पंचेचाळीस त्या স্যে ঈসেনাড সেনান তো সেনা আশতে ঵রেনে কনেনে ত্যে সেনে হানেন্লেনে হিয়ে মারালে গাই কায়ে কায়ে আজিনা... সেনা उद्धव ठाकरे यांच्या मुंबई मध्ये मोठी दुर्घटना घडली बोर्डिंगची त्याच्यामध्ये अनेक लोक मेले गेले मात्र या सगळ्या नंतर आजही त्या ठिकाणची परिस्थिती आहे की पूर्वपदावर आली नाही इतकं मोठं शहर आहे तरी देखील नियोजन शून्य दिसत आहे माझे वतीनं मुंबई महानगरपालिका आणि त्याचे अधिकारी कर्मचारी ते प्रयत्नाशी करत असतात मेहनत करत आहेत पण त्याची संकटाची साईज इतकी होती की असं एका दिवसात लगेच लगेच त्याला सुरूसेने असं नाही पण जे करतायत त्यांचं टीका करण्याची स्थिती नाही

महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं लोकसभा प्रोटोकॉलचा नाही प्रश्न झिरो चौथ आहे झिरो चौथ आणि महाराष्ट्राचा इतिहास जसे काही झीएची जो जीएसच्या मोदींच्या साथी होऊन व्यवस्था जातो तो 私は生理やすい、ないですね。私は生理するのはまるいぞ、はい。そして、それはまずいぞ、生徒会にする。エクサミルはね、生理産にする、普段に大事にる。 आजच्या काही दिवसांपासून जे महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर आहे आपल्यालाही असं वाटतं किंवा लोकसभायची वेळी बघीच सरसावी बघीच बगीच ती पैशाचं वर्तव्य असं लोकसभेला आणि आम्ही नगर खाली की रायचे नाही असं नाही पण लोकसभा आणि विधानसभा इथं गजर हे नवीन आमच्या विरोधकांनी साहेब दोन दिवसांपूर्वी तुम्ही मुख्यमंत्री ज्यावेळेला नाशिकमध्ये आले होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर ज्या काही बॅगा घेऊन देण्यात आल्या त्याच्यावर संजय राऊत यांनी प्रश्न उपस्थित केला होता त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केला होता आमच्या देखील बॅग गाडीची काल चौकशी झाली तपासणी झाली अशी काही बातमी माझी काही गाजी त्याच्यामध्ये असती की काहीतरी व्यागा माझी माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही त्यामुळे मी सेचण करणार आहे बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय ते बाहेर पडत नाहीये मोदींची सभा रोडची होतोय तिकडेही ते जात नाहीये काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे बोलले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का असं नरेंद्र मोदींनी मोदी साहेब या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून अशी छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केला

आयडिओलॉजी जे सेम असेल ते एकत्र येण्याचा विचार करणं झाले हा माझा देशाचा विषय होता त्यांना मोदींना त्याचा काय त्रा झाला मला काही समजायचं देशाचं काम झालं शकता मान्यता मला विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत जाऊन यंदा सेवाशी छफाईल आज या देशामध्ये सतत सफल घेतले एक वाणू <स्टारीण> जात आर्याप्लाय ठरला होतं की तुम्ही फक्त घेणार पॉलिटिकल काय नाही तुम्ही सगळे प्रश्न विचारले साहेबतील की तुम्ही कसं काय प्रेसच होऊन गेली तुमच्या <laughs> <सका>। सगळं <laughs> <तुम्छा करें>। हा <laughs>